वडलापेठ येथे मियाम चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनाचे उद्घाटन मियाम चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष नीतू जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नीतू जोशी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना, गडचिरोली जिल्हा हा अतिदुर्गम असला तरी येथील लोक व विद्यार्थी अतिशय मेहनती, हुशार व बलाढ्य आहेत आणि हीच बाब लक्षात घेता मियाम चॅरिटेबल ट्रस्ट व सुरजागड इस्पातच्या माध्यमातून येथील विद्यार्थ्यांना बळ देण्याचे ठरवले. यामध्ये 3 दिवसीय क्रीडा महोत्सव ठेवला गेला. विद्यार्थ्यांना योग्य व्यासपीठ मिळावे व त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे या अनुषंगाने मियाम अनेक वेगवेगळे उपक्रम राबवित आहे, ज्यात शिक्षण, क्रीडा आणि रोजगार या अतिशय महत्त्वाच्या बाबींवर काम करत आहेत. या महोत्सवामध्ये अनेक खेळ सामील करण्यात आले आहेत. यामध्ये खो खो, कबड्डी, रिले व असे अनेक खेळ ठेवण्यात आलेले असून यातील गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील भविष्याच्या प्रवासात लागणारी मदतसुद्धा मियाम करणार आहे, असे मत मियाम चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष नीतू जोशी यांनी यावेळी व्यक्त केले. दरवर्षी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी बालक्रीडा व कला संमेलनाचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने अहेरी तालुक्यातील बोरी आणि महागाव या दोन्ही केंद्राचा वडलापेठ येथे बालक्रीडा व कला संमेलनाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित पाहुण्यांचा शिक्षक व विद्यार्थ्यांनी पुष्प अर्पण करत, टाळ्यांचा गडगडाट करत जल्लोषात स्वागत केले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी सुंदर असे झाशीद्वार सर्वांना मंत्रमुग्ध केले. सदर बालक्रीडा व कला संमेलनात महागाव केंद्रातील 11 आणि बोरी केंद्रातील 14 असे एकूण 25 शाळेतील तब्बल 900 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. 11 ते 13 डिसेंबरपर्यंत पार पडणाऱ्या बालक्रीडा व कला संमेलनात आपले क्रीडा कौशल्य व सुप्त गुण दाखविणार आहेत.